धर्माने वागणं म्हणजे नेमकं काय हे शिकायचं आमच्या प्रभू रामचंद्राकडून. धर्मानं वागणं काय असतं हे शिकायचं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून. हे बीज रुजवले, हे संस्कार रुजवलेत आमच्या जिजामाऊलींनी आमच्या शिवबाराजेंवर. ज्यावेळी छत्रपती शिवबा महाराज महिलांचं नृत्य पडद्याच्या आडून बघत होते, त्यावेळी जिजाऊ धावत गेल्या आणि त्याच्या पाठीत धपाटा टाकला आणि सांगितलं, शिवबा तुला बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय. हे संस्कार आहेत. ज्यावेळी शहाजीराजे शिकवण देतात, एक विश्वास देतात आपल्या मुलाला, काय सांगतात? प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेचा अर्थ असा आहे की छत्रपती शहाजी राजेचा मुलगा शिवबा याचं राज्य चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत जाईल आणि ते विश्वाला वंदनीय असेल. किती वर्षाचे शिवाजी महाराज? 9 वर्षाचे. पण एका बापानं आपल्या मुलाला दिलेला हा विश्वास आहे.